मित्र हो, गावातले जुन्या पिढीचे एक गुरुजी नामदेव शास्त्री गुरुजी लहानपणापासून अनाथ होते. आई वडील नाहीत, भाऊ बहीण नाही, आयुष्यभर त्यांच्याकडे कोणतंच नातं नव्हतं. गावकरी त्यांची नेहमीच टिंगल करायचे. स्वतःच्या घरादाराचा पत्ता नाही, हा आमच्या लेकरांना काय शिकवणार? स्वतःला घर नाही, पोटभर अन्न नाही, तरी विद्या शिकवतो म्हणे. गुरुजी मात्र त्यांच्याकडे हसून बघायचे. ते मनाशी म्हणायचे, माझे नातलग कुठे आहेत मला माहिती नाही, पण देवानं मला गावची लेकरं दिली, हीच माझी दुनिया आहे. गुरुजींनी आयुष्यभर फक्त इतरांसाठी जगणं शिकलं, स्वतःसाठी काहीही साठवलं नाही. ना जमीन, ना पैसा, ना सुखसोयी. एखाद्या मुलाला पुस्तक नसलं तर स्वतःचं पोट अर्धभुकेलं ठेवून पुस्तक विकत घेऊन द्यायचे. एखाद्या मुलाचं फी भरायला पैसे नसले तर गुरुजी स्वतःकडील असतील नसतील ते पैसे देऊन टाकायचे. एखाद्या मुलाच्या अंगावर कपडे नसले तर स्वतःचं फाटलेलं धोतर तोडून दोन भाग करून द्यायचे. गुरुजींनी स्वतःला काहीच जपलं नाही, पण प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये भविष्याचा दिवा पेटवला. विद्यार्थी त्यांना विचारायचे, गुरुजी, आम्ही मोठे झालो ना की तुम्हाला गुरुदक्षिणा म्हणून सोनं चांदी देऊ. गुरुजी मायेने हसत म्हणायचे, मुलांनो, सोनं चांदी देणं ही गुरुदक्षिणा नाही. खरी गुरुदक्षिणा म्हणजे तुम्ही आयुष्यात जे शिकलात ते समाजासाठी वापरणं. असाच काल पुढे सरकत राहिला. गुरुजींच्या शाळेतून अनेक विद्यार्थी बाहेर पडले. कोणी डॉक्टर, कोणी इंजिनियर, कोणी पोलीस, कोणी शेतकरी, तर कोणी शिक्षक झाले. सगळे आपापल्या दुनियेत स्थिरावले. गावकरी अजूनही गुरुजींची टिंगल करायचे, बघा, आयुष्यभर शिकवलं पण स्वतःसाठी काय उरलं? शेवटी भिकारीच राहिले ना. पण गुरुजींच्या मनात एकच विश्वास होता, एक दिवस ही मुलं समाजासाठी जगतील, तेव्हाच माझी गुरुदक्षिणा पूर्ण होईल. गुरुजींचे आता वय झाले होते. दिवसभर बिछाण्यावर पडलेले असायचे, पाणी पिऊन दिवस काढत होते. आणि त्याच वेळी गावावर एक मोठं संकट आलं. भीषण दुष्काळ, पाणी टंचाई, शेतकऱ्यांची आत्महत्या, शाळा बंद होण्याची वेळ आली. गावकरी निराश झाले. ते म्हणू लागले, आता गाव काही उरणार नाही. गावची ही परिस्थिती बघून गुरुजी मनात म्हणायचे, गावच माझं कुटुंब आहे. कुटुंबाला वाचविण्यासाठी काहीतरी करायला हवे, पण कसे करणार, काय करणार, ह्या चिंतेत त्यांची प्रकृती अधिकच खालावली. आता लोक म्हणू लागले, हा भिकारी 2 दिवसापेक्षा जास्त काही जगत नाही बघा. बघता बघता ही बातमी गुरुजींच्या विद्यार्थ्यांपर्यंत पसरली. गुरुजींचं आरोग्य खूप बिघडलं आहे. जगभर पसरलेले शिष्य गावाकडे धावले. गुरुजी खाटेवर होते. डोळ्यात मायेचा झरा, श्वास अडखळत होता. गुरुजींची अवस्था पाहून विद्यार्थी रडू लागले. गुरुजींची माया, प्रेम, ते शाळेतील दिवस सर्व त्यांना नजरेसमोर दिसू लागलं. स्वतःच्या सुखात एवढे व्यस्त झालो की निराधार गुरुजींनी एकेकाली मला आधार दिला. आज त्यांना आधाराची गरज असताना मी मात्र सुखात लोळत होतो.
सर्व विद्यार्थी म्हणू लागले, गुरुजी सांगा ना, तुम्हाला काय गुरुदक्षिणा देऊ? गुरुजी सांगा ना, काय हवंय? सोनं, पैसे, घर? गुरुजी हलका हसले आणि म्हणाले, नको रे, मला हवंय की तुम्ही गाव वाचवा, शाळा वाचवा, माणुसकी जपून ठेवा, हीच खरी गुरुदक्षिणा असेल. त्या एका वाक्यानं प्रत्येक शिष्याच्या मनात वीज चमकली. त्यांना आपली चूक समजली. इंजिनियर मुलाने पाणी प्रकल्प उभारला. डॉक्टर मुलगी मोफत आरोग्य शिबिर घेऊ लागली. शिक्षक शिष्याने शाळा पुन्हा सुरू केली. व्यापारी मुलाने निधी उभा केला. पोलीस शिष्याने गावात सुव्यवस्था आणली. हळूहळू गाव पुन्हा जगू लागलं. पाणी टंचाई मिटली, शेत हिरवीगार झाली, मुलं शाळेत गाऊ खेळू लागली. ज्यांनी आयुष्यभर गुरुजींची टिंगल केली ते गावकरी आता लाजेने मान खाली घालून म्हणाले, आपण किती मूर्ख होतो. अनाथ असूनही गुरुजींनी गावाला बापासारखं जपलं. त्यांनी कधी स्वतःसाठी काही मागितलं नाही. त्यांच्या शिष्यांनी आज गाव वाचवलं, तीच खरी गुरुदक्षिणा ठरली. गुरुजींच्या डोळ्यात अश्रू तरलले. ते म्हणाले, आज मला खरी गुरुदक्षिणा मिळाली, माझं आयुष्य सफल झालं. त्या काही दिवसातच गुरुजींचं निधन झालं. गुरुजींच्या शिष्यांनी मिळून ज्ञानदीप ट्रस्ट सुरू केला. आजही त्या ट्रस्टमधून मुलांना मोफत शिक्षण मिळतं. गावात विकास कामं होतात. गुरुजी नसले तरी त्यांचं कार्य, त्यांची शिकवण, त्यांची गुरुदक्षिणा गावात सदैव झगमगते. मित्रांनो, हीच खरी गुरुदक्षिणा आहे. सोनं चांदी नव्हे, तर समाजासाठी केलेलं निस्वार्थ कार्य, आणि हाच वारसा आपण पुढे न्यायचा आहे. धन्यवाद.